आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवणार आहे की लोक म्हणतात की पुरावे कुठे आहेत, पुरावे कुठे आहेत. मुंबई हे लोकसभा मतदारसंघ म्हणजे मी तुम्हाला आता जुलैपर्यंतची यादी वाचून दाखवतोय. जुलैपर्यंतची, एक जुलैला त्यांनी यादी बंद केली. एक जुलैला जी यादी बंद केली त्याच्यामधले फक्त मी मतदार तुम्हाला वाचून दाखवतोय. याच्यामध्ये मुंबई नॉर्थ इकडे एका लोकसभा मतदारसंघामध्ये सतरा लाख एकोणतीस हजार चारशे छप्पन्न मतदार आहेत. याच्यापैकी बासष्ट हजार तीनशे सत्तर हे दुबार आहेत. मुंबई नॉर्थ वेस्ट संपूर्ण मतदार सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकसष्ट आणि दुबार मतदार साठ हजार दोनशे एकतीस. मुंबई नॉर्थ ईस्ट पूर्ण मतदार आहेत पंधरा लाख नव्वद हजार सातशे दहा आणि दुबार मतदार आहेत ब्याण्णव हजार नऊशे त्र्याऐंशी. Mumbai north central total vote मतदार आहेत सोळा लाख एक्क्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस आणि दुबार मतदार आहेत त्रेसष्ट हजार सातशे चाळीस. मुंबई साऊथ सेंट्रल संपूर्ण मतदार आहेत चौदा लाख सदतीस हजार सातशे शहात्तर आणि दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट. मुंबई साऊथ मतदार आहेत, हे आत्ताची यादी सांगतोय तुम्हाला जुलैपर्यंतची, एक जुलैपर्यंतची, पंधरा लाख पंधरा लाख पंधरा हजार नऊशे त्र्याण्णव आणि दुबार मतदार आहेत पंचावन्न हजार दोनशे पाच. नाशिक लोकसभा मतदार आहेत एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास आणि दुबार मतदार आहेत नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर. मावळ लोकसभा संपूर्ण मतदार आहे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे बहात्तर आणि दुबार मतदार आहेत चौदा एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे छत्तीस एवढे दुबार मतदार आहेत. पुणे लोकसभा सतरा लाख बारा हजार दोनशे बेचाळीस दुबार मतदार आता आहेत तिकडे एक लाख दोन हजार दोन. हे ठाणे लोकसभा, ठाणे लोकसभा इथे दुबार मतदार आहेत दोन लाख नव्या दोन लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी. लोक म्हणतील की बाबा हे आकडे तर बोलून दाखवलेत, पुरावा कुठे आहे? मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड, हे सगळे दुबार मतदार आहेत, हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत हे.